नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण बघतोय स्पर्धा परीक्षांसाठी लागणारे जे वेगवेगळे टॉपिक्स आहेत आपण ते घेऊन येत आहे आणि त्याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळेल. आणि आजचा जो टॉपिक आहे तो आहे दशांश अपूर्णांक. या आधीच्या व्हिडिओमध्ये पण आपण दशांश अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार कसा करायचा हेही बघितलेलं आहे आणि त्याची जी लिंक आहे तीही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली. आज आपण वेगवेगळ्या प्रकारचे एक्झाम्पल्स बघणार आहे आणि प्रत्येक एक्झाम्पल हे वेगळ्या प्रकारचं असल्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजूनही तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहिलं गणित बघतोय आपण. पहिल्या गणितात सांगितलेलं आहे बघा, 5 गुणिले 0.5 गुणिले 0.05 हे आपल्याला विचारलेला क्वेश्चन आहे. तर यामध्ये आपल्याला काय करायचंय, तर पहिल्यांदा आपण काय करणार आहे, जे नंबर्स आहेत त्या नंबरची पहिल्यांदा काय करणार आहे, गुणाकार करून घेणार आहे. म्हणजेच काय होईल बघा, 5 गुणिले 5 गुणिले 5 म्हणजेच किती होतं, 5 5 25 आणि 25 5 किती होतं तर 125 होतं. ठीक आहे, तर आता आपल्याला दिलेले डिजिट्स कुठले आहेत, तर 5 गुणिले 0.5 गुणिले 0.05 हे डिजिट आहेत. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय तर पाठीमागून डिजिट काउंट करायचे. म्हणजे काय करायचंय, मागच्या साईडचे डिजिट किती आहेत प्रत्येकाचे ते डिजिट आपण काय करायचे, काउंट करायचे. इथं फक्त 5 आहे त्यामुळे इथं कोणताही डिजिट नाहीये. म्हणजेच बघा 1 2 आणि 3 अंकी डिजिट आहे. म्हणजेच आपलं उत्तर किती आलं होतं, 125 आलं होतं. मग आता पॉइंट कुठं द्यायचा, तर पाठीमागून डिजिट काउंट करायचे, म्हणजेच पाठीमागून अंक काउंट करायचे, 1 2 आणि 3, 1 2 आणि 3, 1 2 3, म्हणजेच इथं पॉइंट येणार आहे आपला आणि त्याच्या आधी आपण काय लावायचंय, 0 लावायचंय. म्हणजेच या गणिताचं जे उत्तर असणार आहे ते किती असणार आहे, 0.125 हे त्याचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. त्याच पद्धतीचं अजून एक एक्झाम्पल घेतलेलं आहे आपण, तेही आपण सॉल्व्ह करून बघूया. तर इथे बघा 8 8 आणि 8 दिलेले आहे. तर इथं पण काय होणार आहे बघा, 8 गुणिले 8 गुणिले 8. आता 8 8 किती होतात, 64 होतात आणि 64 8 किती होतात तर 8 चौक 32, 8 संग 48, 49 50 आणि 51, म्हणजे किती आलेले आहेत आपले 512 आलेले आहेत. आता आपल्याला काय करायचंय बघा, तर पाठीमागून किती डिजिट आहेत ते आपण काउंट करून घेणार आहे. म्हणजेच बघा इथं 3 डिजिट आहेत आणि इथं काही ते 2 डिजिट, म्हणजे 3 आणि 2 किती झालेले आहेत, त्या सगळ्या डिजिटची काय करायची आपल्याला तर बेरीज करून घ्यायची आहे. म्हणजेच बघा हा नुसता 8 आहे त्यामुळे ह्याला पॉइंट नाहीये, इथं 2 डिजिट नंतर पॉइंट आहे आणि इथं काय आपले 1 2 3 डिजिट्स आहेत, म्हणजे 3 आणि 2 5 आलेले आहेत. म्हणजेच आन्सर करताना आपण काय करणार आहे बघा, हे 512 तसेच लिहायचे आहेत. आता इथं 5 डिजिट नाहीयेत म्हणून काय करणार आहे आपण, त्याच्या पुढे आपण काय करणार आहे, 0 लावणार आहे. 1 2 म्हणजे 1 2 3 4 आणि 5 झाले आणि मग इथं आपण काय करणार आहे, पॉइंट देऊन परत एक 0 लावणार आहे. ह्याचं काय झालेलं आहे, उत्तर आलेलं आहे.
त्याच पद्धतीने बघा आपल्याला अजूनही गुणाकारात ह्या पद्धतीचे पण गणित विचारले जाऊ शकतात की तुम्हाला गुणाकाराचं उत्तर दिलेलं आहे आणि नंतर पॉइंट्स मध्ये आन्सर विचारलेले आहेत, त्यावेळेला काय करायचं? तर त्यावेळेला बघा 138 गुणिले 78 बरोबर 10,764 हे उत्तर दिलेलं आहे आणि आपल्याला विचारलेलं काय बघा 13.8. आता इथं नंबर काय होता आपला 138 होता, तिथं देताना काय दिलेलं आहे आपल्याला 13.8 दिलेलं आहे गुणिले 0.078, पण इथं किती होता आपला 78 होता. म्हणजेच काय असणार आहे तर 13.8 आणि 78 म्हणजेच 138 गुणिले 78 चं उत्तर किती होतं आपलं तर 10,764 होतं. ठीक आहे, आता दिलेला प्रश्न काय आपल्याला बघा तर 13.8 गुणिले 0.078 असं दिलेलं आहे. तर उत्तर काय येईल बघा, तर आपण काय करणार आहे डिजिट पाठीमागून जे पॉईंट नंतरचे जेवढे डिजिट आहेत ते तेवढे डिजिट आपण काय करणार आहे मोजणार आहे. म्हणजेच बघा 1 2 3 आणि 4, म्हणजेच आता जे दिलेलं आहे ते काय आहे बघा, ह्याचा गुणाकार तर हाच असणार आहे, फक्त आपल्याला काय करायचे तर पॉइंट्स द्यायचे. म्हणजे पॉइंट्स कुठे येणार आहे 3 आणि 1 4, म्हणजे पाठीमागून डिजिट मोजत यायचं आहे 1 2 3 आणि 4, म्हणजे उत्तर काय असणार आहे तुमचं 1.0764 हे काय असणार आहे याचं उत्तर असणार आहे. पुढचं चौथं गणित आपण बघतोय, तर या गणितात काय सांगितलेलं आहे बघा 3.6 भागिले 0.04 तर उत्तर किती असं विचारलेलं आहे. आता भागाकार कसा करायचा याच्या पण दोन पद्धती आहेत, त्या दोन्ही पद्धती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतोय. तर पहिल्यांदा काय करणार आहे बघा, तर सोपी ट्रिक आहे. ट्रिक काय आहे तर इथं बघा इथला डिजिट किती आहे, ज्याला भागायचंय त्याला डिजिट किती आहे फक्त एक डिजिट आहे आणि ज्यांनी भागणार आहे त्याचे डिजिट किती आहेत तुमचे तर 2 आहेत. म्हणून आपण काय करणार आहे 2 वजा 1 म्हणजे किती राहिले 1, म्हणजे येणाऱ्या उत्तराला काय करणार आहे आपण 1 0 लावणार आहे. तर कसं, तर इथं बघा 3.6 भागिले 0.04, तर 36 भागिले 4 ज्यावेळेला करतो त्यावेळेला उत्तर किती येतं तर 4 9 36 येतं, बरोबर. इथं पण काय करणार आहे आपण बघा तर 4 9 36 येणार आहे उत्तर आणि इथं काय होतं आपलं इथले डिजिट कमी होते आणि इकडचे डिजिट काय होते जास्त होते. त्यावेळेला काय केलं आपण ह्या दोघांची वजाबाकी केली आणि किती आलेलं आहे उत्तर आपलं 1 आलेलं आहे, म्हणजे उत्तर काय करणार आहे आपण इथं 1 0 लावणार आहे. आता बघा दुसरी गोष्ट, दुसरी मेथड बघतोय आपण. जर तुम्हाला इन केस he method अवघड वाटली किंवा लक्षात नाही राहिली तर कोणत्या मेथडने सोडवायचं, तर इथं बघा 3.6 भागिले किती होतं आपलं 0.04 होतं. तर आता सगळ्यात जास्त डिजिट कितीचे आहेत तर 2 डिजिटचे आहेत, म्हणजेच आपण काय करणार आहे गुणिले 100 करणार आहे. का गुणिले 100 केलं तर खालचे डिजिट किती आहेत तुमचे 1 2 आहेत, म्हणून 2 शून्याने आपण काय केलं वर खाली गुणाकार केलेला आहे. आता गुणाकार केल्यामुळे काय झालं बघा, तर इथं एकच डिजिट होता, इथला एक शून्य गेला म्हणजेच राहिले किती आपले तर 360 हे वरती राहिलेले आहेत आणि खाली जे येणार आहे त्यावेळेला ज्यावेळेला आपण दशांश अपूर्णांकामध्ये हे बघा 0.4 गुणिले 10 करतो त्यावेळेला काय होतं तर 10 40 होतात, 10 चौक 40 होतात आणि एक डिजिट नंतर पॉईंट आहे म्हणजे तिथे फक्त किती राहतात तर 4 राहतात. म्हणजे एक डिजिट पॉईंट होता, एका शून्यानं गुणलं म्हणजे तो पॉईंट काय होता निघून गेला. त्याच पद्धतीने इथं 2 डिजिट होते, 2 शून्याने गुणलं त्यामुळे इथले जे पॉईंट्स होते ते काय झालेले आहेत निघून गेलेले आहेत. इथं 2 शून्य होते, इथं एकच आहे, त्यामुळे आपला काय येणार आहे एक डिजिट फक्त 0 कॅन्सल झालेला आहे आणि एक शून्य इथं आलेला आहे. आता बघा आपण नॉर्मल आडवा भागाकार कसा करायचा त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्या पद्धतीने तुम्ही इथं भागाकार करून घेतला तर बघा 4 9 36 येतात आणि 4 0 0 म्हणजे उत्तर किती असणार आहे आपलं 90 हे उत्तर असणार आहे, जे आपण इथं ट्रिक्सनी काढलं होतं. पाचव्या गणितात काय सांगितले बघा 2 भागिले 0.002 सांगितलेले, 2 भागिले 0.002 दिलेले. आता मी काय सांगितलं की ह्या इथले जे डिजिट असतात म्हणजे पुढच्या डिजिट मधून मागचे डिजिट वजा करायचे आपल्याला. तर आता इथं किती डिजिट आहेत आपले 1 2 3 डिजिट आहेत आणि पाठीमागे इथं डिजिट आहेत का नाही आहेत, म्हणजे राहिले किती आपले 3 डिजिट राहिलेले आहेत. म्हणजेच उत्तर येताना काय येणार आहे बघा 2 भागिले 2 करायचं, म्हणजे 2 भागिले 2 केलं किती आलं आपलं उत्तर 1 आलेलं आहे. आणि पुढचे डिजिट किती होते आपले 3 डिजिट होते, इथं एकही डिजिट नाहीये म्हणजे 3 वजा 0 केलं तर उत्तरच किती येणार आहे आपलं 3च येणार आहे. म्हणजे बे के बे आलेले आहेत आणि 3 डिजिट आले, त्यामुळे आपण काय करणार आहे इथं 3 0 लावणार आहे. म्हणजे जो उत्तर जे असणार आहे ते किती असणार आहे 1000 हे त्याचं काय असणार आहे उत्तर असणार आहे. तेच आपण दुसऱ्या मेथडनी केलं तर बघा इथं 2 भागिले 0.002 केले तर आता इथं बघा 1 2 3 आहे, म्हणजे आपण गुणताना काय करणार आहे इथं 1 2 3 म्हणजे हजारांनी गुणणार आहे आणि हजारांनी खाली गुणलं म्हणून आपण काय करणार आहे अंशाला पण हजारांनी गुणणार आहे. आता इथं बघा 2 गुणिले 1000 म्हणजे 2000 झालेले आहेत आणि इथं काय होणार आहे आपलं मी मगाशी सांगितल्या पद्धतीनं ज्यावेळेला एक पॉईंट डिजिट आणि एक झिरो असतो त्यावेळेला तो पॉईंट निघून जातो आणि फक्त तो नंबर राहतो. त्या पद्धतीनं तीन डिजिट पॉईंट आहे आणि 3 झिरोज आहेत ते कॅन्सल होतील आणि राहतात किती आपले 2 राहणार आहेत. 2000ला 2 नी ज्यावेळेला भागल त्यावेळेला उत्तर काय असणार आहे आपलं 1000 हे काय असणार आहे याचं उत्तर असणार आहे. नववं गणित बघतोय तेही वेगळ्या पद्धतीचं गणित आहे, त्यामध्ये काय करायचंय तेही बघूया आपण. आता इथं काय सांगितलेलं आहे बघा 0.015 भागिले 0.3. आता पहिलं जे गणित बघितलं होतं त्यात काय होतं तर इकडचे डिजिट कमी होते आणि इकडचे डिजिट काय होते जास्त होते. आता काय झालेलं आहे तर इकडचे डिजिट जास्त आहेत आणि इकडचे डिजिट काय आहेत आपले कमी आहेत. म्हणजेच आपल्याला काय करायचंय बघा तर 1 2 3 मधून पॉईंट एकच आहे म्हणजे 3 मधून 2 गेले 1 राहिले, म्हणजे पॉईंट देताना आपण काय करणार आहे तर 2 डिजिट नंतर पॉईंट देणार आहे. म्हणजेच बघा जर आपलं गणित काय आहे तर 0.015 भागिले 0.3 आहे. जर 15 भागिले 3 केलं तर उत्तर किती येतं 3 5 15, म्हणजे उत्तर किती असणार आहे आपलं 5 हे उत्तर असणार आहे. पण आता पॉईंट देताना द्यायचा कुठं तर हा 5 उत्तराचं तसंच लिहून घ्यायचंय. आणि इथं काय होतंय बघा 1 2 आणि 3 डिजिट आहेत म्हणून ह्या 3 मधून आपण काय करणार आहे हा एक डिजिट मायनस केला तर किती राहिलेले आहेत आपले 2 राहिलेत, म्हणजे उत्तराला पॉईंट देताना आपण काय करणार आहे, पाठीमागून 2 डिजिट नंतर पॉईंट्स देणार आहे. म्हणजेच काय करणार आहे, हा एक डिजिट, हा दुसरा डिजिट आणि इथं पॉईंट देणार आहे आपण आणि हे 0, म्हणजे उत्तर काय असणार आहे आपलं 0.05 हे उत्तर असणार आहे. आता पद्धत दुसरी म्हणजे मेथड दुसरी बघूया आपण. तर दुसऱ्या मेथडमध्ये काय दिलेलं आहे बघा, तर 0.015 दिलेलं आहे आणि भागिले 0.3 दिलेलं आहे. मी मगाशी सांगितल्या पद्धतीनं म्हणजेच काय करणार आहे आपण, तर 1, 2 आणि 3 डिजिट आहेत, मोठे डिजिट जे आहेत ते काउंट करायचे आहेत आपल्याला. म्हणजेच इथं काय असणार आहे, आपण हजारांनी काय करणार आहे, दोन्ही नंबरला काय करणार आहे, गुणणार आहे. आता हजारांना दोन्ही नंबरनी गुणल्यानंतर काय होईल, तर 1, 2, 3 डिजिट होते, त्यामुळे राहणार आहेत फक्त आपले 15. का तर 3 डिजिट पॉईंट 3 झिरोज म्हणजे पॉईंट्स आपले निघून गेलेले आहेत आणि राहिलेले आहेत आपले फक्त 15. आता इथे बघा एक डिजिट आहे आणि इथला एक शून्य गेला, म्हणजे छेदामध्ये राहताना काय राहणार, हे 3 राहणार आहेत आणि हे 100. म्हणजेच बघा 3 ने ज्या वेळेला भागतो आडव्या भागाकार पद्धतीनं त्यावेळेला इथं किती येणार आहे, 5 येणार आहे. 3 5 15 म्हणजे 5 आलेले आहेत आणि भागाकारात किती येणार आहे, 100. आता दशांश अपूर्णांकामध्ये काय करतो, छेदात जर 100 येत असेल तर डिजिट देताना आपण म्हणजे पॉइंट्स देताना काय करतो, तर 2 डिजिट नंतर पॉइंट देतो. म्हणजे उत्तर जे असणार आहे ते काय असणार आहे आपलं 0.05 हे काय असणार आहे, उत्तर असणार आहे. थोडं वेगळ्या पद्धतीचं अजून एक एक्झाम्पल बघूया आपण. तर इथं काय सांगितलेलं आहे बघा, 0.024 गुणिले 0.125 भागिले 0.08 गुणिले 0.025 दिलेलं आहे. आता भागाकार पद्धतीनं म्हणजेच आडवा भागाकार पद्धतीनं भागाकार कसा करायचा ते आपण बघून घेऊया. म्हणजे इथे बघा 0.024 गुणिले 0.125 आहे भागिले 0.08 गुणिले 0.25 0.25 च्या पाड्यात 24 आहे, त्यामुळे या दोन्ही नंबरला आपण काय करू शकतो, तर 8 नी भाग घालू शकतो किंवा या नंबरनी डायरेक्ट या नंबरला भाग घालवला तर उत्तर काय होणार आहे बघा, तर 8 त्रिक 24 येणार आहे. मी ह्या पद्धतीने सांगितलं, त्या गणितात काय सांगितलं, ते 1, 2, 3 डिजिट आहेत आणि त्या 3 डिजिट मधून 2 डिजिट गेले तर 1 डिजिट राहतात, म्हणजे उत्तर किती असणार आहे आपलं 0.3 असणार आहे. गुणिले हे आता आपण सॉल्व्ह केलेलं आहे, आता राहिलं हे. आता 25च्या पाड्यात 125 आहे का, तर आहे. 25च्या पाड्यात 125 आहे का, तर आहे. तर किती, 25 पाचा किती होतात, तर 125 म्हणजे 125 होतात, म्हणजे 5 आले. ठीक आहे. पण इथं बघा 1, 2, 3 डिजिट होते आणि इथं पण काय तुमचे 1, 2, 3 डिजिट आहेत, म्हणजे 3 मधून 3 गेले, किती राहिलेले आहेत आपले, फक्त 5 राहिलेले आहेत. म्हणजे गुणाकार केला आपण तर 5 त्रिक किती होतात आपले, तर 15 होतात. पण डिजिट पाठीमागचे काउंट केले तर एकच डिजिट पॉईंट आहे, म्हणजे उत्तराला पॉईंट कुठे येणार आहे, तर पाठीमागून एक डिजिट नंतर पॉईंट, म्हणजेच उत्तर काय असणार आहे आपलं 1.5 हे काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे. आठवा गणित बघतोय आपण आणि आठव्या गणितात काय सांगितलेलं आहे बघा, 5 गुणिले 0.4 भागिले 0.004 बरोबर यम, तर यम बरोबर किती हे आपल्याला काढायचंय. आता इथे बघा गुणाकार आणि भागाकार आणि बेरीज असेल तर आपण काय करतो, बॉडमासचा रूल. बॉडमासचा रूल कसा यूज करायचा त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही बघून घ्या.
तर इथं पहिल्यांदा आपण बॉडोमासचा रूल म्हणजे गणित लिहून घेणार आहे. म्हणजे इथं बघा 0.4 भागिले 0.004 आहे. ठीक आहे, तर आता पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागणार आहे बॉडोमासच्या रूलनुसार, तर भागाकार करून घ्यायला लागणार आहे. आणि भागाकार करून घेताना इथं हे 5 तसेच राहणार आहे आणि गुणाकारात आता ही पद्धत तुम्हाला सांगितली होती मी, 0.4 भागिले 0.004 असेल. इकडचे डिजिट जेव्हा मोठे असतात, म्हणजे ज्यांनी भाग घालवायचे त्याचे डिजिट जेव्हा मोठे असतात त्यावेळेला आपण काय करणार आहे, ह्या डिजिट मधून इथले डिजिट मायनस करणार आहे. म्हणजेच बघा 1 2 3 मधून 1 वजा केले, 3 मधून 1 वजा केले किती राहतात इथे 2 राहतात. म्हणजेच बघा 4 न 4 ला भागलं तर उत्तर किती येणार आहे आपलं, 1 येणार आहे. पण डिजिट किती आले आहेत आपले, 2 आलेत, म्हणून 2 0 देणार आहे आपण इथं. म्हणजेच आता गुणाकार करणार आहे आणि गुणाकार केल्यावर उत्तर कर म्हणजेच किती येणार आहे, 500 हे उत्तर येणार आहे. दिसायला गणित खूप अवघड वाटतं दशांश अपूर्णांकात, पण तसं नसतं. फक्त आपल्याला त्याचे रूल्स माहीत असतील तर आपण गणित इझिली सॉल्व्ह करू शकतो. तर बघा आता पुढचा आहे आपल्याला 0.2 अधिक 0.02 गुणिले 0.002 वजा 0.02 हे आपलं गणित आहे. आता या गणितात आपल्याला पहिल्यांदा काय करणार आहे, आपण बेरीज वजाबाकी न करता पहिल्यांदा काय करणार आहे, आपण गुणाकार करणार आहे. हे बेरजेचं जे आहे ते तसंच लिहून घेऊया. 0.2 अधिक गुणाकार केला तर काय होईल बघा, बे दोन्ही 4 होतील. डिजिट किती आहेत तर 1 2 3 4 5 आहेत, म्हणून 1 2 3 4 आणि हे 5 आणि पॉइंट कुठे येणार आहे आपला, इथे येणार आहे 0.00004 हे आपलं येलेलं उत्तर आहे. आणि पुढे काय असणार आहे आपलं, तर 0.02 असणार आहे. आता बघा बॉडोमासच्या रूल मध्ये आपण काय करणार आहे, पहिल्यांदा बेरीज करणार आहे आणि बेरीज केल्यामुळे ह्याचं जे उत्तर येणार आहे ते परत काय येणार आहे बघा, तर 0 पॉईंट. आता ह्या असे ज्या वेळेला डिजिट येतात त्यावेळेला काय असणार आहे तुम्ही, तर त्या शून्य त्या 2च्या पुढे आपण काय करू शकतो, कितीही झिरोज लावू शकतो. म्हणजेच इथं काय येणार आहे 0.1 2 3 4 आणि हे 4, म्हणजेच उत्तर काय असणार आहे आपलं 0.20004 हे उत्तर असणार आहे. म्हणजेच बघा इथं 2.0004 हे उत्तर आहे आणि वजा परत एकदा आपल्याला काय करायचंय 0.02 हे वजा करायचंय. त्यामुळे काय होईल बघा इथं 0.02 हे वजा केलं तर उत्तर काय येणार आपले, हे 4 0 0 10तनं 2 गेले 8 राहिले, हातच्या दिले परत 1 राहिले आणि हे 0, म्हणजे उत्तर जे असणार आहे ते काय असणार आहे 0.18004 हे आपलं काय असणार आहे उत्तर असणार आहे. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच तुम्हाला कोणत्या गणितात अडचणी असतील तर ते मला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ मी त्या टॉपिकवरती बनवेल. Thank you.